ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कॅमेरा कॅमेरा खाली घे थोडा.
सुरेश सर का लेफ्ट రండి, మీరు లెఫ్ట్ రండి.
श्रीनिवासा गोविंदा, श्री व्यंकटेशा गोविंदा, गोविंदा हरी गोविंदाच्या नादब्रह्मात संपूर्ण डोंबिवली नगरी नाहून निघाली. निमित्त होतं ते तिरुमला तिरुपती देवस्थान आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनतर्फे आयोजित श्री श्रीनिवास कल्याणम महोत्सवाचं. येथील कल्याणशीळ मार्गावरील प्रीमियर कंपनी मैदानावर झालेल्या या आध्यात्मिक सोहळ्याने उपस्थित हजारो भक्तांना एक वेगळ्याच आध्यात्मिक आनंदाची अनुभूती प्राप्त झाली. या सोहळ्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधान परिषद सभापती नीलम गोऱ्हे आणि राज्य सरकारमधील अनेक मंत्री हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या सोहळ्यामुळे हजारो बालाजी भक्तांना रविवारी डोंबिवलीमध्ये तिरुपती येथील बालाजी यांचं दर्शन आणि विवाह सोहळा प्रत्यक्ष पाहता आला, अशी भावना यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोघांनीही यावेळी व्यक्त केली आहे. तिरुमला तिरुपती देवस्थान आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून कल्याण लोकसभा मतदारसंघातील सांस्कृतिक नगरी डोंबिवलीमध्ये दुसऱ्यांदा हा महोत्सव आयोजित करण्याचा मान मिळाला.
तिरुपती हे देशातील भाविकांमध्ये सर्वाधिक प्रसिद्ध ठिकाण असलं तरी अनेकांना या ठिकाणी जायला मिळत नाही. या पार्श्वभूमीवर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने हा अतिशय भव्य दिव्य असा आध्यात्मिक महोत्सव आयोजित करण्यात आला होता. विशेष म्हणजे यासाठी तिरुपती बालाजी देवस्थान येथील पूजेची श्री बालाजी यांची मूर्ती आणण्यात आली होती. त्यासोबतच तिरुपती बालाजी देवस्थान येथील पुजारी आणि देवस्थानचे विश्वस्त पदाधिकारीही या सोहळ्यासाठी डोंबिवलीत आले होते. व्यंकटेश सुप्रभातम स्तोत्राच्या अत्यंत पवित्र शब्दोच्चारणात श्रीनिवास कल्याणम् महोत्सवाला रविवारी सकाळी भक्तिपूर्ण वातावरणात प्रारंभ झाला. श्रीनिवास कल्याणम् महोत्सवात श्री बालाजी आणि लक्ष्मी यांच्या विवाह सोहळ्यानिमित्त डोंबिवलीच्या सागर्ली येथील बालाजी मंदिरापासून ते प्रीमियर ग्राउंडपर्यंत पारंपरिक रथामध्ये भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली, ज्यामध्ये तिरुपती तिरुमला देवस्थान येथील दररोजच्या पूजेतील श्री बालाजी श्री महालक्ष्मीच्या मूर्तीचा समावेश होता. श्रीनिवास कल्याणम् महोत्सवातील मुख्य सोहळा आणि त्याचे मुख्य आकर्षण असणाऱ्या श्री बालाजी आणि महालक्ष्मी यांच्या पारंपरिक विवाह सोहळ्यानं उपस्थित हजारो भक्तांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. काकणबंधन, अग्निसाक्षी, कार्यकारी संकल्प, मंगल वस्त्र अर्पण, कन्यादान, मंगळसूत्र बंधन अशा संपूर्ण विधिवत हा श्री बालाजी आणि श्री महालक्ष्मी यांचा विवाह सोहळा संपन्न झाला. त्यानंतर नयनरम्य आणि आकर्षक फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. कल्याणशीळ मार्गावरील प्रीमियर मैदानावर झालेल्या या महोत्सवाला केवळ कल्याण डोंबिवलीच नव्हे तर उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर, ठाणे, नवी मुंबईसह मुंबई आणि विविध भागातून हजारो भक्त उपस्थित होते, ज्यामध्ये आबालवृद्धांसह महिला भगिनींची लक्षणीय संख्या होती. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधान परिषद सभापती नीलम गोऱ्हे, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, पर्यटन मंत्री मंगलप्रभात लोढा, गिरीश महाजन, कृषी मंत्री दादा भुसे, तिरुमला तिरुपती देवस्थानचे अध्यक्ष करुणाकरण रेड्डी, कार्यकारी अधिकारी धर्मा रेड्डी, बोर्ड मेंबर सत्यम सौरभ बोहरा, आमदार बालाजी किणीकर, रवींद्र फाटक, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, युवासेना सचिव दीपेश म्हात्रे यांच्यासह या सोहळ्यासाठी हजारोच्या संख्येने भाविक उपस्थित होते.
तिरुपती बालाजी देवस्थानच्या वतीने आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या टीमने आयोजित केलं श्रीनिवास कल्याण उत्सव अतिशय पवित्र असा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. हजारो डोंबिवलीकरांना तिरुपती बालाजीचा परिचय, प्रत्यक्ष दर्शन या ठिकाणी करायची संधी मिळाली. एक संपूर्ण परिसर एक मंगलमय वातावरणाने भारून गेला. एक संपूर्ण परिसर एक लोकांना एक पवित्रमय या ठिकाणी अनुभूती आली आणि सगळ्यांनाच तिरुपती बालाजीला जाणं शक्य होत नाही, म्हणून हा कल्याण महोत्सव आज या ठिकाणी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या टीमने आयोजित केल्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो. तिरुपती बालाजी देवस्थान नव्या मुंबईमध्ये देखील आपण सिडकोची जमीन दिली, त्याचं भूमिपूजन देखील गेल्या वर्षी केलं. तिथे देखील आपल्या महाराष्ट्रातल्या तिरुपती बालाजीचे भक्त आहेत, त्यांना दर्शनाची संधी मिळेल. आणि एक खूप या महोत्सवामुळे एक वातावरण, एक आगळं वेगळं वातावरण, मंगलमय पवित्र वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. सगळे या भक्तीमध्ये बालाजीच्या एक समरस झालेले आहेत आणि म्हणून मी सगळ्यांना भक्तांचं देखील स्वागत करतो आणि तिरुपती बालाजी देवस्थानचे सर्व ट्रस्टी आणि सर्व या ठिकाणी जे स्वामीजी आलेले आहेत त्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
उत्सवाकरता आम्ही आलो आहोत. या ठिकाणी प्रत्यक्ष तिरुपती बालाजी मंदिराच्या ट्रस्टच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. सर्व मूर्ती पुजारी सगळे तिथनं आले आहेत, प्रसाद देखील तिथनं आला आहे. प्रचंड लोकांचा उत्साह पाहायला मिळतो आहे आणि श्री बालाजींचा आशीर्वाद आम्हाला आणि महाराष्ट्राला लाभावा अशी प्रार्थना केली आहे.
आज या कल्याण लोकसभेमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी श्री श्री कल्याण महोत्सव याचं आयोजन जे आहे ते या ठिकाणी केलं होतं आणि सकाळपासूनच कार्यक्रम सुरू होते. सकाळी 5:30 वाजल्यापासून लोक जे आहेत ते या ठिकाणी पूजेसाठी उपस्थित होते. सकाळच्या वेळेस मला वाटतं 5-6 हजार लोक जे आहेत ते पंडालमध्ये पूजेसाठी उपस्थित होते. त्याच्यानंतर मोठं भव्यदिव्य मिरवणूक जी आहे ते त्या ठिकाणी निघाली. त्याच्यामध्ये मला वाटतं किमान 15-20 हजार लोक त्या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. आणि आत्ता जो मेन कार्यक्रम होता बालाजी भगवानचा, तिरुपती बालाजी देवाचा विवाह सोहळ्याचा, त्या सोहळ्यासाठी हा पूर्ण प्रीमियर ग्राउंड जो आहे तो या ठिकाणी भरला होता. मला वाटतं 80,000पेक्षा जास्त लोक जे आहेत ते या ठिकाणी जमा झाले होते. या विवाह सोहळा जो आहे हा पाहण्यासाठी या ठिकाणी आशीर्वाद देवाचा घेण्यासाठी जे आहे या ठिकाणी आला होता. मला वाटतं आजचा दिवस जो आहे सगळ्यांच्या आयुष्यामधला एक अविस्मरणीय क्षण जो आहे असणार आहे. एवढी सेवा करण्याचं भाग्य जे आहे ते आम्हा सगळ्यांना या ठिकाणी मिळालं आणि या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदय देखील उपस्थित राहिले, माननीय उपमुख्यमंत्री देखील उपस्थित या ठिकाणी राहिले आणि त्याचबरोबर बाकी मंत्रीगण या ठिकाणी उपस्थित राहिले. सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांनी जी मेहनत या ठिकाणी केली त्या कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचंही खूप खूप या ठिकाणी धन्यवाद की गेले अनेक वर्ष, अनेक दिवसापासून जे आहे ते या ठिकाणी मेहनत ते करत होते आणि आज ती मेहनत जी आहे ती आपण या ठिकाणी पाहिली की हजारो लोकं जे आहेत या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी, सेवा करण्यासाठी जे आहेत त्या ठिकाणी आले. आणि मी खूप भाग्यशाली आहे की आज तिरुपती बालाजी वरून स्वयं जे आहे ते देव त्या ठिकाणी आले, त्याची सेवा करण्याची संधी जी आहे ती मला त्या ठिकाणी मिळाली. आणि खरंच काहीतरी पुण्य जे आहे ते केलं असेल म्हणून जे आहे ते हा दिवस जो आहे तो या ठिकाणी मी पाहू शकलो. तर सगळ्या भाविकांचाही या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो मी की आज त्यांच्या सहभागाने जो आहे हा कार्यक्रम जो आहे हा खूप मोठा जो आहे तो या ठिकाणी झाला.
CM DCM यांनी तुमचं
Kunal Mhatre, Swanand media, Dombivli.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.